नमस्कार, मी सुशेन महाराज नाईकवाडे. भाषण कला प्रशिक्षणाच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे वक्ते आपण तयार केलेले आहेत. म्हणजे आपल्या भाषण कला प्रशिक्षण वर्गातून सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, वैद्यकीय आणि इतर क्षेत्रामध्ये वक्ते तयार झाले आणि ते आता महाराष्ट्रभर फिरत आहेत. त्यापैकीच एक सामाजिक क्षेत्रात नुकतंच उमललेलं नेतृत्व कविराज आहेत, चांगले कवी आहेत, लेखक आहेत, उत्तम वक्ते आहेत आणि आपल्या प्रशिक्षणाचे ते प्रशिक्षणार्थी आहेत. आपण त्यांना विचारूया की प्रशिक्षण केल्याच्या नंतर आणि प्रशिक्षण करण्यापूर्वी कसं होतं, त्या संदर्भात आपण वैभव सरांना विचारूया.
साधारण पाच ते सहा वर्षापूर्वी मी सरांकडे क्लास लावला होता. तो क्लास करण्याआधी माझ्यामध्ये आत्मविश्वासाचा अभाव होता. व्यासपीठावर जाऊन बोलायचं कसं याची नेमकी रूपरेषा मला ठाऊक नव्हती. काहीतरी बोलायचं ठरवलेलं असायचं आणि ऐनवेळी मी गोंधळून जायचो. माझ्याकडे थोडा बहुत ज्ञानाचा साठा जरी असला तो योग्य प्रकारे मी व्यक्त करू शकत नव्हतो. परंतु सरांकडे मी क्लास लावला. आपण लिहिलेलं भाषण ऐनवेळी कसं आठवायचं हे सरांनी मला योग्य प्रकारे मार्गदर्शन केलं. मी चांगल्या प्रकारे आत्मविश्वासाने बोलू लागलो आणि मला सांगायला आनंद होतोय की सरांच्या मार्गदर्शनामुळे, सरांच्या प्रशिक्षणामुळे मी आज जवळपास महाराष्ट्रात पाच वर्षामध्ये शंभराहून अधिक व्याख्याने दिली आहेत. हा बदल माझ्यामध्ये सरांमध्ये सरांकडे क्लास लावल्यामुळे झाला. खरं तर याबद्दल मी सरांचे आभार मानतो.
चला, धन्यवाद कविराज. कविराज, आता मला वाटतं आपली भेट अंबाजोगाईमध्ये झाली होती पहिली आणि त्यावेळी तुम्ही पुस्तक लिहिलेलं होतं.
हो हो हो.
पूर्वीचं भाषण कसं होतं किंवा पूर्वी काय अडचणी होत्या भाषण करताना, बोलताना, आणि त्याच्यामध्ये आता काय बदल आहे, पूर्वी कसं वाटत होतं ते सांगा.
आधी हा आधी काय व्हायचं, माझ्या डोक्यात भरपूर असायचं पण नेमकं बोलायचं काय हे मला ऐनवेळी आठवायचं नाही. परंतु तुम्ही काही त्यासाठी ट्रिक्स सांगितल्या की आपलं भाषण शॉर्टमध्ये कसं लिहायचं, ते व्यासपीठावर गेल्यावर आठवायचं कसं आणि आपलं भाषण वटवायचं कसं. म्हणजे तुमचं वाचा वेचा साठवा आठवा हा जो मंत्र आहे ना, हा वक्तृत्व शिकणाऱ्यासाठी मूलमंत्र आहे.
आता हो, बरोबर. आता एक गोष्ट लक्षात येते पहा, लिखाण किती असू द्या, किती अभ्यास असू द्या, जर त्याला वक्तृत्वाची जोड नसेल ना तर त्याचा किती विपरीत परिणाम होतो तुम्हाला चांगलं माहिती आहे.
हो हो हो.
तुम्ही लिखाण फार छान करताय, लिहायला म्हणलं की तुम्हाला चॅलेंज नाही, इतकं स्पीडने लिहिताय, किती पुस्तकं तुम्ही सहज लिहू शकता. म्हणजे दोन्हीमधला फरक सांगा बरं, लोकांना लक्षात येईल की तुम्ही एक लेखक आहात, उत्तम लेखक आहात, जाणकार आणि अभ्यासू लेखक आहात, तर लिखाणातला आणि वक्तृत्वातला काय फरक आहे नेमका हे एकदा सांगा लोकांना.
सर, आपण ऐकले की जमिनीमध्ये सोनं असतं सर, परंतु ते अशुद्ध स्वरूपात असतं, त्यावर काहीतरी प्रक्रिया करावी लागते. आपलं लिखाण आहे ते सोनं आहे, परंतु ते योग्य प्रकारे मांडलं तरच त्याला झळाळी येते आणि माझ्या वक्तृत्वाला ती झळाळी तुमच्या मार्गदर्शनामुळे आली आहे सर.
बरोबर. वा वा वा, म्हणजे तुमच्याकडे जे नॉलेज आहे, म्हणजे तुमच्याकडं काय पिकतं, आपण म्हणतो ना यापेक्षा बाजारात काय विकतं हे जास्त महत्वाचं आहे.
हा, काय विकतं.
आणि बाजारात जर विकावंसं वाटत असेल तर तुमच्याकडे काय पिकतं यापेक्षा बाजारात काय विकतं याचा अंदाज घेता आला पाहिजे. आणि विकण्याची कला ही वक्तृत्वावर अवलंबून आहे.
हो
तुम्ही पाहताय कविराज आता सहज की माझ्याकडे इथं बायपास चौकातल्या ऑफिसला किती लोक आले, किती घडले, तर ते सगळे तुम्ही जवळून अनुभवलेत. म्हणजे माझा आपला बीडचा पासून आंबेजोगाईमध्ये क्लास होते तेव्हापासून तुम्ही माझ्या संपर्कात आहेत, म्हणजे आताचे शेवटचे क्लास, पूर्वीचे नाही.
हो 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 सर. हो.
तर माझ्याकडे घडलेले बीड जिल्ह्यातले वक्ते असतील, इथले वक्ते असतील, राजकीय वक्ते असतील, यामध्ये अनेक लोक घडले. तर तुमच्या पाहण्यामध्ये आहेत काही वक्ते? नाव नका घेऊ कोणाचे, पण तुम्ही तर पाहिलेत ना.
हा हा सर, माझी अशी धारणा आहे की ज्याला बोलता येतं त्याला तुम्ही वक्ता घडवू शकता. आट एकच आहे, त्याला बोलता आली पाहिजे, त्याला वाचा असली पाहिजे.
बस.
एवढी बेसिक जरी आट असली, मग त्याचं शिक्षण कितीही असो, त्याचं बॅकग्राऊंड काही असो, त्याला बोलता आलं पाहिजे. त्याला वाचा जरी असली ना, तो तुमच्यापाशी वक्ता घडू शकतो. हे मी पाहिले, उदाहरणासह पाहिले सर.
शिकवण्याच्या पद्धतीबद्दल काय सांगता?
सर, शिकवण्याची पद्धत तुमची अगदी दहा वर्षाच्या मुलापासून ते साठ वर्षाच्या आजोबापर्यंत, सामान्य शेतकऱ्यापासून ते एखाद्या क्लास वन अधिकाऱ्यापर्यंत प्रत्येकाला समजेल, उमजेल, आत्मसात करता येईल अशी तुमची शिकवण्याची पद्धत आहे. सहज, सोपी आणि काळजात घर करणारी तुमची शिकवण्याची पद्धत आहे.
आपल्या भाषण कला प्रशिक्षणाचा कविराज तुम्हाला फायदा कुठं कुठं झाला आणि कुठं गेल्यानंतर तुम्हाला वाटलं की मी हे प्रशिक्षण केलं म्हणून बरं झालं?
हा. सर, मागे मी महाराष्ट्र बंगाल मैत्री पर्व हे सरहद संस्थेनं आयोजित केलं होतं आणि त्यावेळी आशिया खंडातली सर्वात जुनी प्रेस क्लब कोलकात्यामध्ये आहे सर. आणि त्या विषयाचा सुदैवाने माझ्याकडे अभ्यास होता आणि तुमच्या माध्यमातून मी बोलू सुद्धा लागलो होतो. तर त्यामुळे असं झालं सर, मी ती प्रेस कॉन्फरन्स ज्या ठिकाणी सुभाषचंद्र बोस यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, ज्या ठिकाणी रवींद्रनाथ टागोर यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, त्या ठिकाणी महाराष्ट्र बंगाल ही जी सांस्कृतिक चळवळ आहे त्या चळवळीचं नेतृत्व करण्याची संधी मला तुमच्यामुळे लाभली सर.
वा, म्हणजे वक्तृत्वाचा फायदा तुम्हाला तिथे गेल्यावर त्याची जाणीव झाली असेल की इथं हे सगळं आपण बोलू शकतोय, याचा फार मोठा फायदा झाला.
हो सर.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो की हे कविराज आहेत, उत्तम लेखक आहेत. म्हणजे माझ्याकडे जे काही प्रशिक्षणार्थी घडले त्यामध्ये कविराज हे माझ्या अतिशय जवळचे आहेत, हे सर्वांना माहिती आहे. कवी वैभव साळुंखे औसा तालुक्यातून, लातूर जिल्ह्यातून पुण्यामध्ये आले आणि त्यांच्या लेखणीला एक वेगळी झळाळी निर्माण झाली, लेखणीला एक वेगळी धार निर्माण झाली आणि लेखक म्हणून ते आता सुपरिचित आहेत सगळीकडं. आणि कमी वयातला दर्जेदार लेखक, कमी वयातला अभ्यासू लेखक म्हणून महाराष्ट्रामध्ये त्यांची आता ख्याती होत आहे.
आणि मला अभिमान या गोष्टीचा आहे की कविराज माझ्या भाषण कला प्रशिक्षणातले प्रशिक्षणार्थी आहेत. काहीच नाही येऊ द्या मित्रांनो, ठीक आहे, आता हे अभ्यासू आहे, चिंतन आहे त्यांचं, पण तुम्हाला असा प्रश्न नका वाटू देऊ की अभ्यास लागतो वगैरे. तुम्हाला पाच मिनिटं बोलायचंय ना, तुम्हाला काहीच नाही येऊ द्या, थरथर धरधर लटलट सगळं बंद होतं आपल्या प्रशिक्षणातून. तुम्हाला पुढील काही प्रशिक्षण आहेत आमच्या, आता मला वाटतं एक नऊ दहा अकरा तारखेला बीड जिल्ह्यात भक्तिशक्ती हॉटेलला प्रशिक्षण होणार आहे. वडवणी तालुक्यात माझं स्वतःचं हॉटेल आहे भक्तिशक्ती नावानं, तिथंही प्रशिक्षण होणार आहे. बीड परळी हायवे भक्तिशक्ती हॉटेलवर नऊ दहा अकरा तारखेला, बारा तेरा चौदा तारखेला माझं पंढरपूरला होणार आहे. नंतर एकोणीस वीस एकवीस तारखेला लोणावळ्याला प्रत्येक महिन्याला जे होतं ते होणार आहे. आता महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात लोणावळा, महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बीड आणि मधला आठवडा पंढरपूर, वर्धा, नागपूर असा आपण फिरवत असतो. कविराजसारखं तुम्हालाही वक्तृत्वातून पुढे भरारी घ्यायची असेल तर निश्चित दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि निर्भीडपणे भाषण करायला शिका. क्षेत्र कोणतंही असो, निर्भीडपणे बिनधास्त भाषण करायला शिकवणारं आमचं तीनच दिवसाचं प्रशिक्षण जॉईन करा आणि बिनधास्त भाषण करायला शिका. थांबूयात, धन्यवाद.
जय शिवराय.